नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही फार्म हाऊसवर आलो आणि बघा आमचा बिट्टू ते कशी वाट बघतोय आणि मोत्यासुद्धा कशी वाट बघतोय, तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. चल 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 ना मा, चल चल. माझा मोत्या आहे, माझा मोत्या आहे बिट्टू, माझा मोत्या आहे, माझा मोत्या. तू नाही आहे, तू नाही आहे. चल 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 चल. चल इकडे. तर बघा आता आलो आम्ही, संध्याकाळी 4:30 वाजलेले आहेत आणि शेळींसाठी आले होते मी चारा पाणी करण्यासाठी. आणि आम्ही गाडी लावली तोपर्यंत लगेच मोत्या माझ्याकडे आला. आणि त्यांना म्हणजे असं वाटतं की मालक किंवा मालकीण जर आले तर आपल्याला त्यांनी थोडा वेळ द्यायला पाहिजे. तर मी आले आणि तो लगेच माझ्याजवळ आला. आणि आता तो तिकडे बघा कसा करतोय. तर त्याचं म्हणणं आहे की तू मला पकड अगोदर, नंतर त्याला पकड. तर बघा मी इकडे याला चोळते तर त्याला राग आला, तो तिकडे जाऊन बसलेला आहे. <laughs> तर असे आहेत आपले मोत्या आणि बिट्टू. चल ना मग आता, चल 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 चल. त्याला चोळलं तर तुला राग येत होता का? हा, तुला राग येत होता? तर त्याला राग आला. त्याचं म्हणणं होतं की अगोदर मला पकडा तुम्ही, नंतर त्याला पकडा. पण तो माझ्याकडे आला अगोदर म्हणून मी त्याला चोळत होती. निघाला तुझा राग आता? तर असे खूप हुशार आहेत आमचे बिट्टू आणि मोती. तर आम्ही शेतात पण राहतो. ज्यावेळेस आपला पापड उद्योग सुरू होतो तर त्यावेळेस शेतात राहते, तर त्यावेळेस त्यांचाच आम्हाला आधार असतो आणि आमची फॅमिलीसारखे आहेत ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.